हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
मागे करू का ना? मागे करू का?
तर चला <laughs> निघूयात. शाळेचा टायमिंग झालेला आहे, तसं दहा बारा मिनटं बाकी आहेत, पण म्हटलं काही नाही, पाच मिनटात पोहोचते. तर आत्ता थोडासा पाऊस थांबला आहे, पण तरी पण रुद्रांशला रेनकोट घातला आहे, कारण की पावसाची काही गॅरंटी नाही. मी पण छत्री घेतली सोबत, तर लगेच येईल. तर निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळते.
गेट वगैरे सुरू करते. अभी पता लगाएंगे,
कुत्रं येईल बाहेर, एकट्याने बाहेर गेटच्या जायचं,
अभी पता लगाएंगे.
बाहेर जायचं नाही एकट्याने. चल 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 चल
हाँ, काय हाय भैया,
चला. आत्ता दोन मिनिटात लगेच पाऊस चालू होतोय. आता काल एकादशी झाली, म्हणजे काल रविवार होता, तर काही टिफिन वगैरे नव्हता, सुट्टी झालं, पाऊस चालू. छत्री घेऊ का रे रुद्रांश? ए कॅप घाल, कॅप घाल. तर आज वहिनी गावाला गेलेल्या आहेत, म्हणजे दिंडी, तर त्या पण येतील आज.
गेला पाव
काल एकादशी झाली, आज येतील किंवा उद्या येतील. ए कॅप घाल.
गेला पाव
पाऊस ना फक्त म्हणजे गेट गेट लावपर्यंत नसतोय, गेट लावला की लगेच चालू होतो. बाळा सर्दी होईल हा, मॅडम ओरडतील परत.
का?
कॅप घाल. सो मी आज बनवणार आहे चकुल्या, म्हणजे त्याला चकुल्या पण म्हणतात, चुकुल्या पण म्हणतायत आणि गव्हाचे व वरणफळं पण म्हणतायत. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या भाषेत थोडंसं वेगवेगळं म्हणतायत, तसं म्हणू शकता. आमच्याकडे चकुल्या म्हणतात आणि वरणफळं पण म्हणतायत. म्हणजे गव्हाचे वरणफळं वेगळे असतात आणि बाजरीचे वरणफळं वेगळे असतात. तर आपण ह्याला सगळ्यात सोपं म्हणजे वरणफळं पण म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर ना तर म्हटलं चला, म्हणजे मी ही रेसिपी ना खूप दिवसातनं बनवते. म्हणजे आमची तर कसं आहे, एक दोन वेळेस बनवली होती, पण कोणीच खात नाही, म्हणजे मी फक्त मी खाते. आणि लहान मुलांसाठी तर खूप चांगली रेसिपी आहे, पण आमच्या रुद्रांश अजिबात नाही खाते. तर म्हटलं चला, लहान होता तो तेव्हा पण मी त्याला दोन तीन वेळेस बनवून दिली ती, पण तरी पण तो नव्हता खाते आणि तो खातच नाही. अशी नवीन ट्राय केली ना आपण एखादी रेसिपी, अजिबात नाही खात. तर म्हटलं चला आत्ता पण एकदा करून बघूयात. तर आणि मला तर खूप आवडते आणि त्याच्या पप्पाला पण अजिबात नाही आवडत आहे. त्यामुळं त्याच्या पप्पाला ज्या ज्या म्हणजे आवडत नाहीत ना रेसिपी वगैरे, त्याला पण ते अजिबात नाहीत आवडत आहे. आणि आमचं कसं आहे, ज्या मला जास्त आवडतात त्या त्यांना आवडत नाहीत, त्या त्यांना जास्त आवडतात त्या मला पण नाहीत आवडत आहे. तर म्हटलं आज काय करूयात आपण, वरणफळं करूयात. जर आज जर रुद्रांशने खाल्लं तर मग करत जाईल दोन तीन दिवसातनं वगैरे.
त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला फक्त चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चपातीचंच पीठ मळायचं आहे. ह्याच्या पण मला ना थोड्याशा चपात्या बनवायच्या होत्या ह्यांच्यासाठी आणि फक्त रुद्रांसाठी आणि माझ्यासाठीच वर वरणफळ बनवायचे आहेत. तर आपल्याला सगळ्यात अगोदर मी वरण शिजवून घेतलं कुकरला. आता वरणाला फोडणी घालते, म्हणजे एकदम आपण जसं साधं वरण बनवतोय ना, जिरे, मोहरी, लसण एवढंच आणि कोथिंबीर वगैरे, कढीपत्ता वगैरे असेल तर. तर आता मी फोडणी घातली, जिरे घातले, मोहरी घातली, लसण घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि त्याच्यावर थोडीशी हळद घातली. तर आत्ता हे वरण आहे, फक्त आपल्याला हे वरण खूप पातळ बनवायचं आहे, कारण की ज्या चकुल्या आहेत ना त्या आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायच्यात. आणि जे आपल्याला ह्यांना पण मी साधं वरण पण बनवणार आहे, म्हणजे थोडंसं ते घट्ट लागतं, ते वेगळ्या म्हणजे कढईमध्ये फोडणी घालते कुकरमध्ये किंवा कढईमध्ये, आणि हे आहे हे कढईमध्ये बनवते. म्हणजे आणि ह्याला काय करायचं की आपल्याला थोडंसं भांडं आहे ना ते थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे आता कढई आहे तर कढई मोठी घ्यायची किंवा पातेल्यात पण बनवू शकतो. कढईपेक्षा पातेल्यात लवकर शिजतात, म्हणजे त्याची वाफ वगैरे जात नाही. पण म्हटलं चला कढईतच मला एकटीसाठीच बनवायच्या होत्या, खूप जास्त नव्हत्या बनवायच्या, तर कढईमध्येच बनवते. आणि खूप जास्त जर बनवायचे असेल तर जास्त करून पातेल्यात बनवायच्या, म्हणजे त्याला झाकण वगैरे व्यवस्थित बसतं, त्यामुळं लवकर शिजत आहेत. आता वरणात लागणार आहे तेवढं आपल्याला एकदाच पाणी ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये सारखं वरतून म्हणजे असं गरम किंवा गार पाणी घालायचं नाही, म्हणजे काय होतं तसं केलं तर चव जाती त्याच्यामुळे. तर आत्ता वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण काय करूयात, चपाती लाटून घेऊयात. म्हणजे दोन किंवा तीन चपात्या लाटून टाकल्या तरी भरपूर होत आहेत शिजून वगैरे. तर सेम चपाती आहे तशीच लाटायची, फक्त आपल्याला काय करायचं आहे, जशी आपण शंकरपाळे बनवतो किंवा कापण्या बनवतो ना, फक्त तशी आपल्याला ह्याची थोडीशी म्हणजे जाड धरली तरी चालते किंवा आहे चपाती सेम तेवढी धरली तरी चालते. तर आता मी सेम चपाती बनवून घेते. पीठ काय झालं थोडंसं भिजलं होतं, जास्त पातळ झालं होतं. आणि कधी पण फक्त आपल्याला चकुल्या बनवायच्या असेल ना तर पीठ थोडंसं घट्टच करायचं, म्हणजे जसं आपण पुऱ्याला वगैरे करतो. पण मला एकतर चपात्या पण बनवायच्या होत्या ह्यांच्यासाठी, आणि मग कसं फोडणी वगैरे घालूच तर म्हणजे थोडासा उशीर झाला, त्यामुळं पीठ थोडंसं अजून भिजलं आणि थोडंसं पातळ झालं. तरी पण म्हटलं चला जेवढी आपण चपाती पण पातळ लाटून घेऊ ना तेवढं शिजायला लवकर जातं. आणि ही चपाती आहे ही आपण जर खूप जास्त जाड लाटली तर त्याला शिजायला वेळ लागतो, आणि म्हणजे जास्त जाड असले तर मग खायला पण म्हणजे टेस्ट नाही वाटत आहे. त्यासाठी मग म्हटलं चला एकदम बारीक बारीक कापण्या आहेत त्या करून घेऊयात. आणि आता वरणाला तर छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे छोटाले छोटाले काप केलेत ते काप असे सुट्टे करून टाकायचेत, म्हणजे एकाला एक चिटकणार नाहीत आणि शिजायला लवकर शिजते. तर बघू शकता वरण छान उकळी आली आहे वरणाला. आता हे आहे आपल्याला हे सगळं टाकू टाकायचं एक एक करून किंवा दोन तीन दोन तीन मिक्स करून टाकले तरी चालत आहेत. फक्त सुट्टे सुट्टे टाकायचे, म्हणजे एकाला एक चिटकणार नाहीत. आणि एकदा मध्ये टाकले ना मग एकदा सुट्टे झाले ना तर मग नाही चिटकत. आणि हे सगळे टाकल्याच्या नंतर आपल्याला ह्याला ना झाकण घालून ठेवायचं, म्हणजे दुसरी चपाती आपण लाटतो ना तोपर्यंत ह्याला थोडा वेळ झाकण घालायचं, म्हणजे काय होतं थोडंसं शिजतं छान. एकदा मी ना बाजरीच्या वरणफळाची पण रेसिपी शेअर करेन, ते पण मला खूप प्रचंड आवडतात बाजरीचे पण, ह्याच्यापेक्षा मला बाजरीचे जास्त आवडतात.
तर आत्ता एक चपाती झाली, मी पूर्ण टाकली ह्याच्यामध्ये. तर आत्ता दुसरी आहे ती पण टाकूयात आणि बाकीची कणिक आहे ती ह्यांच्यासाठी चपात्या बनवायला ठेवूयात. कारण की मी ह्यांना आधीच विचारलं होतं की तुम्हाला वरणफळ खाणार आहेत का, तर हो म्हटले, बनवून ठेव म्हटले मी येऊपर्यंत. आणि मला थोडंसं उशीर झाला, म्हणजे काय होतं की रुद्रांशमध्येच त्याचं काहीतरी निघतं, त्यामुळं उशीर झाला. आणि आल्याच्यानंतर मी फळं करायला घेतली. माझी पहिली पण चपाती नव्हती लाटून झाली की मला म्हटले की नाही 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 मला चपात्या बनव आणि साधं वरण बनव म्हटले, बाकी नको काही बनवू, फक्त साधं वरण आणि चपात्या बनव, वरणफळं काही मला आवडत नाहीत. म्हणून मग दोन चपात्या मी ह्याच्यासाठी वरणफळासाठी करते आणि बाकीच्या दोन तीन आहेत ते ह्यांना चपात्या बनवते. आणि मी वरण ठेवलं होतं थोडंसं, म्हणजे रुद्रांशला तर म्हटलं ह्यानी जर हे हे पण नाही खाते, तर ह्याच्यासाठी जर म्हटलं मग काही वरण पण ठेवूयात. मग तेच वरण आहे त्यांना, मग त्याच वरणामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि थोडीशी फोडणी घातली आणि मग हे वेगळं. तर म्हटलं आता हे पण तुम्हाला लाटून दाखवते. जेवढे म्हणजे खूप मोठे पण नाही आणि खूप बारीक पण नाही, खूप मोठे केले तरी पण शिजायला थोडा वेळ लागतो आणि एवढे बरोबर म्हणजे एवढे जरी केले ना तर छान शिजत आहेत आणि आपल्याला चमच्याने वगैरे खायला पण सोपे जात आहेत. तर आता ही चपाती आहे बघू शकता, आता ही पण मी छान काप करून घेतलेले आहेत. आणि आता लगेच आपल्याला पहिले अगोदर जे शिजलेले आहेत ना ते एकदा फक्त आपल्याला चमच्याने वगैरे सगळं म्हणजे फिरवून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचे. आणि आता दुसरे आहेत ते त्याच्यावर टाकायचे. आता अजिबात चिटकत नाहीत, ते पहिले थोडेसे शिजलेले असतात आणि वरतून आपण हे टाकतोय ना तर दोन्ही पण म्हणजे एकाला एक अजिबात नाही चिटकत आहे. तर आता हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत ह्याला झाकण घालून ठेवायचं आहे. आत्ता ह्याला ना जरा चांगलं शिजून द्यायचं आहे, कारण की चपाती असती ती चांगली शिजली पाहिजे. बघू शकता वरण पण झालेलं आहे. आणि आत्ता मी इकडं ह्यांना चपात्या दोन तीन आहेत त्या पण बनवून घेते. तर बघू शकता आत्ता पाच ते सहा मिनटं झालेत आणि वरण फळं आपले वरण चिकल्या शिजत आलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा ब्लॉग किंवा एखादा रेसिपीचा व्हिडिओ असेल तो चॅनलवरती आपल्या अपलोड केला की सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता थोडेसे अजून मला वाटते की घट्ट झालेत, तर थोड्याशा पातळ व्हायला पाहिजेत, म्हणजे पातळ असेल तर अजून छान लागत आहेत. आणि आत्ता घेतलेलं आहे जेवायला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.